यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
कोटीची कामं जी आहेत त्याचा हिसाब पाहिजे, लेखाजोखा पाहिजे, तुम्हाला या पुस्तकामधून, अहवालामधून दिलेला आहे. त्या बाबतीमध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून संघर्ष समितीची बैठक मुख्यमंत्री साहेबांच्या दालनामध्ये झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये कोर्टामध्ये सुद्धा तो स्टे आहे. मागच्याच पंधरवड्यामध्ये खासदार धैर्यशील दादा पाटलांबरोबर संघर्ष समितीचे पदाधिकारी, त्यामध्ये या ठिकाणी उपस्थित रमेश कदम आहेत, परंतु त्या बाबतीमध्ये आता सुद्धा पुढे 5 लाखाचा, पूर्वी 1 लाखाचा जो विमा होता आता तो 5 लाखापर्यंत झालेला आहे. धैर्यशील दादांबरोबर आम्ही चर्चा केली, खातेदार त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, हजारापासून 5 लाखापर्यंतचे ठेवीदार, त्याच्यानंतर मोठे ठेवीदार, यांची आम्ही आता संख्या काढायला दिलेली आहे. आणि आम्हाला आता त्यांना विचारायचं आहे की विमा 5 लाखाचं जे कवच आहे ते स्वीकारल्यानंतर जी पुढची रक्कम आहे ती मिळणार नाही. म्हणजे एखाद्याचे 2 कोटी आहेत, 3 कोटी आहेत किंवा 25 लाख आहेत, 5 लाखाचा बँक बुडाल्याचा विमा जर तुम्ही स्वीकारला तर पुढची रक्कम आपण मोकणार आहोत. परंतु तो विमाच्या नुसार घ्यायची का नाही घ्यायची की बँकेची प्रॉपर्टी एकूण सगळ्या ठेवीदारांना पैसे द्यायचे. तर दादा धैर्यशील दादांच्या नेतृत्वाखाली आणि कर्जतची संघर्ष समिती या निवडणुकीच्या नंतर आम्ही एकत्र बसून यामध्ये केंद्रामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हस्तक्षेप करून संघर्ष समितीचे कर्जतचे पदाधिकारी सुद्धा देशाचे गृहमंत्री अमितजी शहाबरोबर सुद्धा त्यांची बैठक झालेली आहे. परंतु देशामध्ये सत्ता, राज्यामध्ये सत्ता आणि तो आम्ही हा लवकरच तिढा सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
परंतु पूर्वीचे संघर्ष समितीचे अध्यक्ष शिरीष भिवरे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलेलं की 2011 सालापासून पेण बँकेने जे आहेत ते हप्ते भरलेले नाहीत विम्याचे, त्यामुळे विम्याच्या रकमेसाठी पेण बँक इलिजिबलच नाही.
पण तो दोष बँकेचा आहे. भिवरे काय असतील, आमच्या संघर्ष समितीमध्ये खोपोलीचे असतील, पेणचे असतील, कर्जतचे असतील, आपसात कोणाचाही कसलाही वाद नाही. परंतु खासदार धैर्यशील दादांच्या बाबतीत पण तो चर्चेचा भाग आला की बँकेने दरवर्षी जो विमा उतरवला पाहिजे, जर विमा उतरवला नसेल तर तो पैसे मिळाला तर प्रॉब्लेम येऊ शकतो. परंतु आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्या ठेवीदारांचे जेवढे पैसे आहेत त्या पैशाच्या पण पेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे, तर ती प्रॉपर्टी एकूण ठेवीदारांचे सरसकट असलेले पैसे कसे मिळतील हाच आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे.
सुनील पाटलांना माझा एक प्रश्न आहे, पेण अर्बन संदर्भात. सुनील पाटील आपण देखील जेव्हा पेण बँक बुडाली तेव्हा खोपोलीमध्ये आपण आंदोलनात सहभागी होतात. एकंदरीत अपक्ष उमेदवार जे काय आरोप करतात पेण अर्बन संदर्भात, तर त्यांना नेमकं आपण काय सल्ला देऊ इच्छिता?
गेल्या 14 वर्षाचा वनवास आहे ठेवीदारांचा. 100% त्या संघर्ष समितीमध्ये पण मी आहे. सन्माननीय आता मुख्यमंत्र्यांबरोबर जे आमदार साहेबांची मिटिंग बोलली होती, आमच्या गोगटेंनी बराच त्यावरती उहापोह केलेला आहे, परंतु नक्की त्याला तो मार्ग निघणार आहे. तो होता, त्यांनी जो प्रश्न विचारला परब यांनी, तो योग्य होता का बाबा त्यावेळेचा जो विमा हा काही दिवसापुरता भरला होता, त्याच्यानंतर ते त्यांनी दृष्टी आल्यानंतर तो विमा बंद केला. तो जो दोष तो बँकेचा आहे, तो ठेवीदारांचा नाही आहे. तर ते नक्की त्या ठेवीदार त्याचा न्याय मिळेल.
अपक्ष उमेदवार जे आहेत ना, 2010ला बँक बंद झाली, त्यांना माझे दोन प्रश्न आहेत की तुमचं योगदान काय, तुमचं योगदान काय? आणि कोंढाणा धरणासाठी आमदार सुरेश लाडांच्या बरोबर संतोष भोईर कर्जतवरून मुंबईला मंत्रालयात पायी जाऊन माझ्या पायाला फोड आले होते. अलग लक्षात, म्हणजे कोणाच्या जीवावर कोणाची मजा काय, म्हणजे धरण उशाला आणि कोरडा आमच्या घशाला, आम्हाला काय त्याचा फायद्याचा लाभ बी मिळाला नाही फोड येऊन सुद्धा, आणि आम्हाला त्याची काय अपेक्षा पण नाही. पण बँकेच्या बाबतीमध्ये अपक्ष उमेदवारांनी घेतलेला जो मुद्दा आहे त्यांना गरवेला कधी आला? 2010ला तुम्ही कुठे होता? तो तीव्र संघर्ष केलेला आहे. मी मागं काल परवा बाईट दिली, त्याच्यामध्ये तुम्ही सगळं पाहिलं असेल. बोला.
भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व, आमचे कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी आदेश दिल्यानंतर संपूर्ण भारतीय जनता पार्टी 100% बरोबर आहे. ज्यांनी फॉर्म भरला होता त्या किरण ठाकरेंची भेट आमदार साहेबांबरोबर झालेली आहे. त्याचबरोबर इथे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा भेट झालेली आहे. त्यांनी संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. तुम्ही त्यांची पत्रकार परिषद जर बघितलं असेल तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही महायुतीचं काम करू आणि त्यांच्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते आता प्रचारामध्ये तुम्हाला दिसले असतील, सगळ्या पत्रकारांनी कव्हरेज केलेलं आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्णपणे आता आमदारांच्या बरोबर आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा हा भारतीय जनता पार्टीचा असेल. महायुतीचे उमेदवार कोण आहेत? तुम्हाला दुसरा कोणी उमेदवार इथे दिसतोय का? महेंद्र थोरवेंचा ऐका, काय आहे की संघर्ष असतो. आता राजेश लाड यांनी सांगितलं राजकीय संघर्ष, राजकीय संघर्ष एका दिवसात संपत नाही. आणि जो त्यांनी भूमिका घेतली होती की आम्ही लढणारच, त्या भूमिकेनंतर त्यांना या प्रक्रियेत यायला काय वेळ लागणार आहे हे पत्रकारांना चांगल्या प्रकारे कळतंय. उघड भूमिका एक विरोधाची घेतल्यानंतर त्या भूमिकेत येणं किती कठीण असतं, परंतु कार्यकर्त्यांच्या रूपाने त्यांच्याबरोबरचे सर्वच सहकारी, तुम्हाला त्यांचे सहकारी पण माहिती आहेत, सर्व सहकारी प्रचारात दिसत आहेत, सर्व सहकारी जोरात काम करतायत, हे सगळं दिसतंय. आता शंका घेण्याचं कुठलंही कारण नाही, तरी तुम्ही ज्या शंका उपस्थित करताय त्या तुम्हाला निवडणुकीपर्यंत सर्व निरसन झालेलं दिसेल. आणि मी जसं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा असेल, मी तुम्हाला सांगतो की प्रचारामध्ये जिल्हाध्यक्ष कबूल करतील की शिवसेनेच्या बरोबरीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इथे उतरलेला आहे. सुरेश भाऊ लाड यांनी प्रकृतीच्या कारणामुळे अनेक वेळेला ते तिथे दिसत नसतील, परंतु त्यांचे सहकारी इथे चव्हाण साहेब बसलेले आहेत, राजेशजी लाड आहेत, हे सुरेश लाड साहेबांचे प्रतिनिधी म्हणून सतत तिथे आहेत. शिवाय लाड साहेबांनी स्वतः आमदार साहेबांना आशीर्वाद दिलेला आहे. फॉर्म भरण्याच्या आधी लाड साहेबांची आणि आमदार साहेबांची भेट झाली, त्यामध्ये त्यांनी लाड साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. त्याचबरोबर मी राजेश लाड यांना विनंती करेल की त्यांनी लाड साहेबांची संपूर्ण भूमिका सांगावी.
सांगितले पुन्हा एकदा सांग.
अगदी स्पष्टपणे मी सांगितलं की अगदी जाहीरपणानं सांगायला हरकत नाही. परवा एक आमच्या आळीतील आमचे एक चुलत भाऊ वारल्यामुळे त्या मैताच्या ठिकाणी भाऊ होते, थोडासा त्रास झाला. भाऊ आता पुन्हा हॉस्पिटलला ॲडमिट, मी काल दिवसभर हॉस्पिटलला होतो, आजही भाऊ पुन्हा हॉस्पिटलला त्या ठिकाणी डॉक्टर गंगवाल यांच्याकडे ॲडमिट आहेत. तब्येत बरी नसल्यामुळं सारा याच्यामध्ये त्या प्रक्रियेत ना, परंतु उद्याकडे जर दीक्षा झाला, आजच्या सभेला सुद्धा भाऊंच्या त्या ठिकाणी उपस्थित आहे असा असा सर्वांचा प्रयत्न होता, परंतु ॲडमिट असल्यामुळे त्या ठिकाणी सभेला सुद्धा येतील काही साशंकता आहे. परंतु उद्या जर दीक्षा मिळाला शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही लोक तर सगळे आहोत, परंतु भाऊंची भूमिका, भाऊंचा संपूर्ण आदेश या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे असं कुणीही किंतु परंतु न मानता सर्वच कार्यकर्ते प्रचंड ताकदीनं आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत कामाला प्रत्यक्ष प्रचारामध्ये उतरलेले आहेत.
त्यांना एकदा सांगा की हा 84 पानाचा जो अहवाल आहे तो वाचा आणि कदाचित 2 दिवस अजून आहेत, 18 तारखेला संध्याकाळी 6 वाजता प्रचार बंद होईल. 2 पत्रकार, 2 भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, 2 RPIचे, 2 शिवसेनेचे आणि 2 त्यांचे बोलवा. माझ्या गाडीमध्ये आपण त्यांना सगळ्यांना जिथे जिथे कामं सुरू आहेत, जी जी 84 पानांची याच्यावरती आम्ही छापलेले आहेत. त्याच्यावर सविस्तर बंद खोलीमध्ये किंवा ओपन ग्राउंडमध्ये आपण चर्चा करू. बोलवा त्यांना संध्याकाळी, देऊ त्यांना उत्तर.
साहेब, माझा प्रश्न असा आहे की राजेश लाड यांना प्रश्न आहे माझा की माजी आमदार सुरेश लाड यांच्यावर बँकेचा कर्जाचा डोंगर म्हणून अशी 2 दिवस बातमी आली आहे, म्हणजे जिल्ह्याच्या एका दैनिकाला आलेली आणि एक इथल्या एक स्थानिक साप्ताहिकाला आले. त्याबाबत आपलं काय मत आहे की बँकेने काहीतरी 109ची काय 101ची नोटीस त्यांना दिलेली आहे, याबाबत आपलं मत?
नक्की तुमची बातमी खरी आहे, बातमी आलेली आहे. आणि कर्ज हा व्यवसायाचा एक भाग असतो. कोणताही व्यवसाय उभारताना, व्यवसाय मोठा करताना त्या ठिकाणी प्रसंगी बँकेची मदत घेऊन त्या ठिकाणी कर्ज उभारून त्या ठिकाणी आपला व्यवसाय वृद्धिंगत करायचा असतो. आत्ताच्या सगळ्या या पार्श्वभूमीवरती अगदी बरोबर आहे. मी सुद्धा त्या कर्जदारामध्ये सहभागी आहे हे तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. कर्ज ही गोष्ट ही बँकेशी सदृश गोष्ट आहे आणि बँकेच्या ज्या काही नियम अटी आहेत, ARने त्या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी नोटीसीद्वारे सांगितलेलं, त्या ठिकाणी त्याला प्रसिद्धी मिळाली. परंतु जी वस्तुस्थिती आहे ती मान्य करण्यात त्या ठिकाणी कमीपणा कसला करावा, ती गोष्ट खरी आहे.
नाही नाही, या बाबतीत विरोधकांनी त्याचा उहापोह केलेला आहे, म्हणून आम्ही तुम्हाला हा प्रश्न.
विरोधक विरोधकांचं काम करतील, त्या बाबतीमध्ये आम्हाला फारशी काही चिंता करण्याचे अजिबात कारण नाही.
खालापूरच्या नेत्यांना माझा प्रश्न आहे की अनेक कंपन्या बंद पडत आहेत असा अपक्ष उमेदवार बोलत आहेत. पार्लेसारखी कंपनी आता काही दिवसात जाणार आहे, तर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, तर याबद्दल काय सांगाल? खालापूरचे नेते भाई असतील किंवा पाटील असतील, आपण काय सांगाल, तिथली खरी वस्तुस्थिती काय आहे कंपन्यांची वगैरे?
पार्ले कंपनीच्या मॅनेजर बरोबर मी HR बरोबर चर्चा केली. एका 5-10 कामगारांचा प्रश्न होता, त्यांच्या बाबतीत मी त्यांना कॉल लावला. त्यांचे अनेक ठिकाणी युनिट आहे. या ठिकाणी चालू असलेल्या युनिटमध्ये प्रोडक्शन काढत असताना त्यांना त्यांचा ताळमेळ किंवा त्यांना प्रॉफिट होत नाही अशी त्यांनी माझ्याकडे मत व्यक्त केलं. आणि ते मत व्यक्त करत असताना इथे तयार होणारा जो माल त्यांच्या अन्य युनिटमध्ये त्यांना तो परवडतोय किंवा त्यांना स्वस्त पडतोय, म्हणजे कामगारांचा पगार, लाईट बिल या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा ताळमेळ त्याच्यामध्ये बसत नाही. परंतु या संदर्भामध्ये कामगारांची फार मोठी हानी होणार आहे आणि कामगारांची हानी झाल्याच्या नंतर त्याचा सुद्धा त्या कामगारांच्या कुटुंबावरती परिणाम होणार आहे. परंतु या स्तरावरती आता आचारसंहिता सुद्धा आहे आणि तो आत्ताच प्रश्न आचारसंहितेमध्ये आता तो समाधान आताच नाही का, तो 4 वर्षापूर्वीचा का 2 वर्षापूर्वी का 1 वर्षापूर्वी नाहीये, परंतु आता सगळेच राजकारणामध्ये आणि निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. परंतु या 23 तारखेच्या नंतर कंपनी आणि राज्य शासन CM साहेबांच्या बरोबर तो चर्चा करून तो जास्तीत जास्त कंपनीला पॉझिटिव्ह थिंकिंग सुरुवात कंपनी सुरू कशी राहील त्या बाबतीमध्ये आमदार साहेब प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेत. निवडणुकीचा व्यस्त टाइम असताना सुद्धा आमदार साहेबांनी त्या कामगारांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन सतत प्रशासनाबरोबर सुद्धा त्या ठिकाणी कंपनीच्या बरोबर बोलत आहेत. परंतु 23 तारखेनंतर प्रामुख्याने मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे सारे पदाधिकारी आणि आमदार साहेब सुद्धा प्रामाणिकपणे त्या प्रश्नाकडे आम्ही जाणीवपूर्वक लक्ष देऊ.
साहेब, याच विषयावरती एक बोलायचं आहे की निवडणुकीचा निमित्त साधून, साहेब, निवडणुकीचा निमित्त साधूनच पार्ले कंपनींनी 350 कामगारांना दिवाळीच्या अगोदर काढलं आणि एक वर्षापूर्वी पार्ले कंपनींनी संपूर्ण सिक्युरिटी काढली, ज्या सिक्युरिटीमध्ये बऱ्यापैकी कर्जाचेच कामगार होते. ही वस्तुस्थिती आहे की बरोबर
परंतु ती कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे तर आपण मान्य करणार, त्या कंपनीला कोणतरी मालक आहे हे पण आपण मान्य करणार. परंतु त्या प्रशासनाबरोबर आता ज्या पद्धतीने ज्या कामगारांना त्रास देण्याचं प्रामुख्याने बंद करताय आणि कंपनी अवसानात निघाली म्हणून ते त्या ठिकाणी आता बोलतायत, परंतु 23 तारखेच्या नंतर पहिला प्रश्न कुठला असेल का तो त्या कामगारांच्या बाबतीमध्ये असेल. आता या ठिकाणी बराचसा वेळ पत्रकार परिषदेला.
साहेब, एक शेवटचा प्रश्न करतो मी तुम्हाला.
नाही, काम शेवट नको करू, शेवट शेवट तो करतील, पण एक प्रश्न असा आहे की आता जी काय पत्रकार परिषद झाली, परवा जी अपक्ष उमेदवारांची झाली, त्यानंतर आज त्याला उत्तर देत नाही. महायुतीने आज पत्रकार महायुतीकडनं दावा केला जातो की पुन्हा जे उमेदवार आहेत ते भरघोस मताने निवडून येतील. आज तिरंगी लढत होईल असं चित्र मतदारसंघामध्ये आहे, तर खरी लढाई महायुतीची कुणाशी असेल?
महायुतीची लढाई ही दोघांबरोबर नाही, त्यांची त्यांच्यातच लढाई चालू आहे. 2 नंबरला कोणी राहायचं आणि 3 नंबरला कोणी राहायचं. त्यामुळे महायुतीची आमच्या दोघांबरोबर पण लढाई नाही. आम्ही 50,000 मताधिक्य अधिक मतांनी ज्या दिवशी आमच्या समोर 2 उमेदवार ज्या वेळेला आले त्यावेळेस इथल्या कर्जत मतदारसंघातल्या मतदारांनी ठरवले की आमदार साहेब 50,000 मताधिक्य घेऊन निवडून येतील. त्याच्याबद्दल त्यांनी 2 नंबर 3 नंबरसाठी त्यांचा चाललेले कार्यक्रम आहे, आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. बोला, तुमचा तुमचा बोला.
दुबटी या ठिकाणी विरोधकांचा जो बॅनर लावला होता त्यांनी तो काढला कोणी, पण ते आरोप आपल्यावर करतात.
आता बघा, कोणी काय केलं तर काय होतं? आता बघा, दोघांना पण प्रतिस्पर्धी कोण वाटतो? आम्ही वाटतो, महायुती वाटते. त्याच्यामुळे काय झालं तर ते आमच्यावरतीच आरोप करणार, बरोबर आहे. तर त्याच्याकडे ते दुर्लक्ष करा. जो कोण असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. ओके, आता सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी उपस्थित राहिले, प्रश्न विचारले, तुमच्या प्रश्नाची आम्ही उत्तर दिली, आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.